मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि विद्यमान खासदार shrikant shinde यांची कल्याणमधली उमेदवारी अखेर जाहीर झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची घोषणा केली. कल्याणचा उमेदवार शिंदेंच्या पहिल्या यादीत का जाहीर झाला नाही अशी चर्चा असतानाच अचानक शनिवारी फडणवीसांना पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि त्यांनी सहजपणे shrikant shinde इथून लढणार अशी घोषणा केली. आता ठाकरेंच्या सेनेला यावर आयतं कोलीतच मिळालं.
मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल की मिंदे गटाचा उमेदवार शेवटी डिक्लेअर करायला कोण गेलं तर देवेंद्र फडणवीस. आणि त्यातूनच समजून घ्या की काय चालू आहे ते. आणि ठाण्याचा उमेदवार तर आपण केव्हाच सांगितलेलं आहे की तुमच्याकडे उमेदवार नसेल तर मला बिनविरोध द्या निवडून.
फडणवीसांनी शिंदेंची उमेदवारी जाहीर करण्याचं कारण काय अशी चर्चा असतानाच यात काही मुद्दे चर्चेत आले आहेत. भाजपा आणि शिंदेंमध्ये ठाण्यावरून रस्सीखेच सुरू असल्यानंच कल्याणची उमेदवारी रखडल्याची चर्चा होती. दुसरीकडे ठाकरे कुणाला उमेदवारी देतात यासाठी शिंदे वेटिंगमध्ये असल्याची चर्चा होती आणि त्यामुळंच ठाकरेंनी वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी दिल्यानंतर शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली. शिंदे ठाणेही सोडणार नाही या भूमिकेवर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मग तरीही फडणवीसांनी shrikant शिंदेंचं नाव जाहीर का केलं हा प्रश्न उरतोच. गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर कल्याणमध्ये भाजपा विरोधात शिंदे असा संघर्ष निर्माण झाल्याची चर्चा होती. तिथल्या स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांनीही शिंदेंना सहकार्य करणार नसल्याची घोषणा केली आणि त्यामुळेच शिंदेंच्या नावाची घोषणा करत फडणवीसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट मेसेज दिल्याची चर्चा आहे.